दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून हरिश्चंद्र चव्हाण यांनी सुद्धा आता माघार घेतलेली आहे, कारण उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते पोहोचलेत. दिंडोरीमध्ये भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे अशी लढत होणार आहे. महत्त्वाची अपडेट दिंडोरीच्या राजकारणामधून सुद्धा आपण पाहिली. मगाशी माकपचे JP Gavit यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीमधून माघार घेतली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील आपल्यासोबत आहेत. खुशाल, आपण पाहतोय दिंडोरी लोकसभेमधून JP Gavit यांनी माघार घेतली आहे आणि त्यानंतर आता हरिश्चंद्र चव्हाण सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत.
बरोबर आहे. खरं तर 3 वेळा या मतदारसंघातनं हरिश्चंद्र चव्हाण हे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यामुळे या मतदारसंघातल्या आदिवासी मतांचा या ठिकाणी मोठा पाठबळ जे ते हरिश्चंद्र चव्हाण यांच्या पाठीमागे होतं. भारतीय जनता पार्टीकडनं त्यांनी उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना उमेदवारी या ठिकाणी देण्यात आली नव्हती. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी अपक्ष अर्ज भरलेला होता आणि आज अखेर भारतीय जनता पार्टीच्या नाशिकच्या स्थानिक नेत्यांना यश आलेलं आहे. हरिश्चंद्र चव्हाण यांना माघार घेण्यासाठी या नेत्यांनी या ठिकाणी आग्रह धरला होता आणि हरिश्चंद्र चव्हाण आताच या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला अर्ज माघारीसाठी आलेले आहेत. खरं तर आता या मतदारसंघातली जी लढत आहे ती भास्कर भगरे विरुद्ध या ठिकाणी भारती पवार अशी थेट लढत दिसणार आहे. त्याच्यामुळे एकूणच महायुतीला या ठिकाणी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या माघारीमुळे दिलासा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आता एकूण या मतदारसंघातलं चित्र जे ते स्पष्ट झालेले आहे. सरळ लढत या ठिकाणी होणार आहे.
नक्कीच कुशल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.